नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील युनियन बँकेत झालेल्या मोठ्या आर्थिक घोटाळ्यात मनमाड शहर आणि परिसरातील शेकडो नागरिक आणि शेतकरी बांधवांचे पैसे अडकले होते आणि तो घोटाळा आहे असं समजल्यावर सर्वच नागरिक आणि शेतकरी बांधव हवालदिल झाले आणि त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. अशा परिस्थितीत नांदगाव तालुक्याचे देवासारखे धावून येणारे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी धाव घेत सर्वांना धीर दिला आणि बँक प्रशासनाला धारेवर धरले. इतकंच नव्हे तर स्वतः फिर्यादी होऊन बँकेच्या सर्व साधा गुन्हा दाखल केला. तसेच आमदार सुहास कांदे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना सर्व विषय सांगितला. मुख्यमंत्री साहेबांनी बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावून सदर प्रकरणाची दखल घ्यायला सांगितली. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी स्वतः पुणे येथे जाऊन बँकेच्या वरिष्ठांची भेट घेतली. बँकेनं त्यांच्या वरिष्ठांना मनमाड येथे पाठवलं आणि त्याचे फलित म्हणजे ज्या ज्या ग्राहकांचे पैसे अडकलेत त्यांचे सर्व प्रकरण निकाली लागण्याचं आश्वासन देत आज सात ग्राहकांना त्यांचे पैसे परत देण्यात आलेत. अत्यंत कमी कालावधीमध्ये शेकडो कोटी रुपयांचा मोठा घोटाळा आमदार सुहास कांदे यांच्या दमदार स्टाईलमुळे चार दिवसात विस्तारला गेला आणि सर्व बँकेचे ग्राहक, नागरिक आणि शेतकरी बांधवांना आनंद झाला. उपस्थित सर्व ग्राहकांनी विद्यमान आमदार सुहास कांदे यांचे आभार मानले. पैसे मिळणार की नाही या आशेवर असताना आमदार यांनी अतिशय जबाबदारपणे भूमिका निभावली आणि आज सर्व ग्राहकांचे पैसे परत देण्याची सुरुवात झाली असून याचा आनंद सर्व ग्राहक आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. याप्रसंगी सुहास अण्णा कांदे, युवा सेना जिल्हाप्रमुख फरहान दादा खान, भाजपा उपजिल्हा अध्यक्ष नितीन पांडे, आर पी I ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजाभाऊ हिरे, शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, गंगादादा त्रिभुवन, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, पिंटू शिरसाठ, अनिल पटेल, पिंटू वाघ, युवासेना शहर अधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, लाला नागरे, दिनेश घुगे, ललित रसाळ, बाबा पठाण, आसिफ शेख, प्रशांत दराडे, प्रमोद आहिरे, गुरु निकाळे, सचिन दरगुडे, कुणाल विजापूरकर, निलेश व्यवहारे आदी उपस्थित होते.
आम्ही काल म्हणजे दोन दिवसापूर्वी शिवसेनेच्या वतीने, बीजेपीच्या वतीने आणि आरपीआयच्या वतीने एक फिर्याद दाखल केली. फिर्यादीमध्ये मी स्वतः आमदार सुहास कांदे होतो. त्याचं महत्त्व प्राप्त झाल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या प्रमुख जे महाराष्ट्राचे हेड आहे त्यांना फोन केला. त्याच्यानंतर काल जे महाराष्ट्राचे मुंबई सोडून गोवा आणि महाराष्ट्राचे जे हेड आहे मिस्टर जैन म्हणून जैन, त्यांची माझी काल पुण्याला भेट झाली आणि त्यांनी मला शब्द दिला की बँकेचा प्रत्येक एकन एक रुपया जो फ्रॉडचा आहे तो प्रत्येक शेतकऱ्याला, ग्राहकाला बँकेच्या आणि आमच्या शेतकऱ्याला तो दिला जाईल. त्याप्रमाणे आज त्यांनी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून यांना बसवलं आणि आज सुरुवात म्हणून सात लोकांचे वीस ते पंचवीस लाख रुपये व्याजासह ज्या दिवशी पैसे ठेवले होते त्याच्या दिवसापासून आतापर्यंत व्याजासह पूर्ण रक्कम दिली. त्याच्यामध्ये लहाने असेल, कर्डिले असेल, गंधाक्षे असेल, आकुने असेल, सगळ्यांचे पैसे मिळाले. मी पत्रकार बांधवांच्या वतीने पत्रकार बांधवांच्या वतीने मी सर्व माझ्या मतदार बंधूंना आश्वासित करतो की युनियन बँकेमध्ये ठेवलेला एकही रुपया आपला बुडणार नाही. आरपीआय असेल, बीजेपी असेल आणि शिवसेना पक्ष असेल, आणि आम्ही सर्व हे पैसे जोपर्यंत शेवटच्या माणसाला मिळत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही, असे या ठिकाणी आम्ही सगळ्यांना आव्हान करतो. आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण सगळे आमच्यावर विश्वास ठेवा, आपल्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. आणि त्यातली त्यात कुठल्याही खोट्या भूलतापाला बळी न पडता जी काय आपल्याला माहिती लागत असेल ते आमदार कार्यालयात या बीजेपीचे, आरपीआयचे आणि शिवसेनेचे लोक आपल्याला तिथे भेटतील आणि आपल्याला मदत करतील, असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि पुनश्च एकदा शिवसेनेच्या वतीने, आरपीआयच्या वतीने आणि बीजेपीच्या वतीने आणि मित्रपक्षांच्या वतीने सांगतो की जोपर्यंत शेवटच्या माणसाला रुपया मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही आणि एक एक रुपये काढून देऊ, असे या ठिकाणी.
प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.